सुप्रभात बघणाऱ्यांनो, शनिवार आहे आज आणि आज आपला उपवास असल्या कारणाने मम्मीनं भगर वगैरे बनवले आणि शेंगदाणे लाडू आणि पापड पण आहेत उपवासाचे. तर सोप्यावर बसलोय नाश्ता करायला, पण आज आपण टिपवायची खरेदी करणार आहे. टिपवाय आणूया एक. आपला टिपवाय खराब झालता, ते पाय बी मोडलेले नाही का, ते नीट होत नाही म्हणून तसंच राहिला. ती बरोबर वाटत नाही खाली बसायला, सोप्यावर बसायला. तर आज टिपवाय खरेदी करूया. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता आता मला दादू कसा पोपट पप्पी देतोय. ये ही पोपट पप्पी यार, पोपट पप्पी द्यायला चला लवकर ये दादू लवकर. अरे डुक्कर पप्पी नाही रे, पोपट पप्पी. अरे डुक्कर पप्पी झाली, पोपट पप्पी. आता कसं वाटलं? तर माझा उपास आहे, माझ्यासमोर मुद्दामून दोघांनी वडापाव खाल्ले. मला कसं वाटलं असेल, मला आणि ह्याला माहिती,
मुंग्याला
मुंग्याला. तर आज फर्निचरची दुकानं बंद आहेत, आपण उद्या टिपॉय घेऊया.
बर.
ओके. नाहीतर थोड्या वेळानं आपण गावात चक्कर मारायला गेल्यावर बेले आड्यात बनवायला टाकूया लाकडी टिपॉय.
बेले आड्यात बनवायला टाक. अजून
ओके. अजून काय नाही, सगळे फर्निचरचं बंद असते.
बरं, कुंभमेळ्याला जायचं नाही?
जेवढं बघितलं उज्जैनला जायचं आता 2026ला मोठा कार्यक्रम असतो ना, तर बघू माहिती काढून प्लॅन करूया.
कुंभमेळा आहे नाशिकला.
ओके.
ऐक ऐक, बंद कर बंद कर जरा.
महा बोल की.
बंद कर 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 तरी बंद.
हां
1,500 रुपये तुम्ही पाठवतो बोलला ना शनिवारी.
शुभे गावलं बघी.
गाडीचं काम करायचं आम्हाला. गाडीचं
सिगरेट मारला असा कधीपासून मारतो? सुधारायला लागा तुम्हाला, सिगरेट मारत जाऊ ना.
फोन पाठवू का? बरं बरं ठीक आहे, पाठ.
ज्ञान देऊन झालेलं आहे, तर जाऊया आता. पोरांची कामं देऊन तर पोरं गेली ती, मस्तपैकी झाडाखाली बसलोय. तर काहीतरी सुचलेलं म्हणून लिहिलं काहीतरी नाही का, पण आता कमर्शियली असं ऐकून दाखवू शकत नाही तुम्हाला. मस्त वाटतं एकांतात पण, पण वातावरण कसं आळणी झाले, आळणी नाही का, असं फ्रेश वातावरण वाटत नाही मला. ओके.
मिलते हैं अगले एपिसोड में.
तर उपवास असल्यामुळं डाउनर बसला आपल्याला आज. घरी जाऊया, फ्रेश होऊया, जेवण करूया आणि परत गावात येऊया.
शाबू वडा खाऊन येतात.
ओके. मम्मी पनीर आणले, पनीर कर.
काय पनीर भुर्जी केली राव मम्मीनं आमच्या, एक नंबर व्हेज. मग एक नंबर झाले खरं म्हणजे काय पहिल्यांदा खायला लागलो.
नाही, परत तू मला वाटलं असं म्हणजे.
One nap later.
जेवण झालं मग अशी आणि TV बघत बघत झोप जी लागली ते आत्ता उठलोय 2-2.5 तासानंतर. अशी कणकणी फील झालतीच मला, त्यामुळे झोप लागली असेल कदाचित. फ्रेश होऊया आता आणि बघू काय ती. ओके. तर कालच्या भावडांबरोबर आपण 2 राऊंड पार पाडलेत. अजून मी 3 राऊंड मारतो म्हणजे 5 किलोमीटर होते. तर आता किरण चालला, चालते, उद्या भेटू भावांनो. ओके. तर कालच्या आणि आजच्या दिवसात लय फरक आहे नाही का. काल लय ॲक्टिव्ह होतो मी, आज सकाळी उशिरा उठून परत मग अशी जेवल्यानंतर 2-2.5 तासाची झोप काढून आता चालता चालता मला आळस यायला लागलाय. तर दिवस सारखा नसतोय, नेहमीच होतोय बरं का मला तसं. एनर्जी तर एवढी असते ना, ती कधी गायब होते हीच कळत नाही मला नाही का. त्यामुळं हातात मोबाईलसुद्धा घेऊ वाटत नाही मला, लॉकसुद्धा बनवू वाटत नाही कधी कधी. तरी शुभ्यानं संभ्यानं आठवण करून दिली लॉक बिक बनव म्हणून, तरी पण मोबाईल काय हातात घेऊ वाटत नव्हता, लॉक असा बनवूसच वाटत नव्हता नाही का. तर 4 किलोमीटर चाललो आहे आपण आता. एक पूर्ण राऊंड मारल्यावर 1 किलोमीटर होईल, 5 किलोमीटरचा गोल पूर्ण होईल आपला आजचा. तर 5 किलोमीटरचा गोल झाला आहे आपला पूर्ण. जेवढा डाऊनर होता सगळा खलास झाला नाही का. एनर्जी वाढली जरा, मस्त वाटलं गोल पूर्ण करून. 12 वाजलेच, घरी जाऊया आता. आणि लॉग एडिट करायला मला 2-2.5 तास लागते ती. तर चला आता बाय बाय टाटा, भेटू उद्या. ओके. अप्या खाणार आहे का?
नको.
Good night.
Good night.
मग झोप की शमने.